नमस्कार. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 म्हणजे पाडवा, दिवाळीचा पाडवा, पती पत्नींचा सुरेख सण. आपलं भारतीय शास्त्र किती प्रगत आहे नाही? म्हणजे आपले संस्कार, आपल्या ऋषीमुनींनी दिलेली परंपरा किती मोठी आणि किती महान आहे. प्रत्येक नात्याला महत्त्व दिलेलं आहे त्यांनी. तसंच पती पत्नींच्या नात्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तोच आजचा दिवस पाडवा. NDTVच्या सगळ्या प्रेक्षकांना ज्योतिषरत्न सौ प्रीती कुलकर्णीचा मनापासून नमस्कार आणि पाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. आजच्या या दिवसामध्ये पतीपत्नींचा आजचा दिवस आहे. नाती तर खूपच छान आहेत, कशी जपायची ती पण बघायचं आहे, पण आपल्या राशीनुसार कसा आज आजचा दिवस घालवायचा आहे जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी थोडासा अडचणीचा दिवस आहे असं वाटत असेल, पण नाही, तुमच्याकडनं जर थोडीशी चिडचिड जर कमी झाली ना तर आजचा दिवस छान आहे. मेष राशीच्या व्यक्तींना पत्नीसाठी चांगलं काहीतरी गिफ्ट घेता येणार आहे. अहो, तूळ राशी तर चंद्रमंगळ युती होती आज, काहीच हरकत नाही. म्हणजे त्यांच्यासाठी एखादा दागिना किंवा एखादी साडी किंवा एखादं काहीतरी छानसं सरप्राईज तुम्ही देऊ शकतात. आज ज्या व्यक्तींना, मेष राशीच्या व्यक्तींना खरेदी करायची असेल, गुंतवणूक करायची असेल, सोन्यात गुंतवणूक करायला खरंच काही हरकत नाही. कारण मेषराशीच्या व्यक्तींना सोन्यातली गुंतवणूक ही लाभ देणारी ठरणार आहे, फायदा देणारी ठरणार आहे. आजच्या दिवसामध्ये कार्यक्षेत्र मोठं होतं आहे. ज्या व्यक्ती खाद्यपदार्थासंबंधीच्या क्षेत्रात आहेत, ज्या व्यक्ती म्हणजे फूड रिलेटेड क्षेत्राशी अजून संलग्न कार्य करत आहेत, डॉक्टर आहेत, ज्या व्यक्ती वैद्य आहेत किंवा ज्या व्यक्तींचा व्यवसाय महिलांशी निगडीत आहे, मग ते कापड उद्योग असो, ज्वेलरीचा असो, लाभाचा दिवस आहे. त्यामुळे आज थोडंसं अधिक काम करावं लागेल, कामाकडे अधिक लक्ष द्यावं लागेल. आजच्या दिवसामध्ये खरंच तसं तर आजच्या दिवसामध्ये पत्नीची सेवा करायला हवी नाही का, पाडवा आहे, पण तरीही आजच्या दिवसात देवीची, कुलस्वामिनीची सेवा करणं हितकारक ठरेल. मात्र आज घरी पाहुणे मंडळी बरेच येऊ शकते, त्यामुळे आजचा दिवस हा थोडासा पती पत्नींमध्ये किरकोळ मतभेदाचा सुद्धा जाऊ शकतो. ते मतभेद टाळण्याचा जरूर प्रयत्न करा. आपल्याविषयी कोणाचे गैरसमज होणार नाहीत याची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे.
वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींचा आजचा दिवस थोडासा मानसिक ताणाचा जाण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही थकले आहात, दमले आहात, थोडंसं जास्त थकवा येतोय, असं काहीसं होण्याची शक्यता आहे. परदेश गमनाचे योग चांगले आहेत. तुम्हाला जर काही कार्यासाठी, कामानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर जायचं असेल ते योग्य आहे. पण आजच्या दिवसात मोठी गुंतवणूक करणं, शेअर मार्केट असू देत, कमोडिटी मार्केट असू देत, कुठलीही गुंतवणूक करणं आज तुम्हाला ती त्रासदायक ठरू शकते. सासरकडच्या व्यक्तींशी किरकोळ कारणांवरनं मतभेद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज पाडवा आहे, आनंद घ्या आणि आनंद द्या. आजच्या दिवसात हे मात्र ब्रीदवाक्य जपलं पाहिजे. त्यामुळे आजचा दिवस खूप काही महत्त्वाचे निर्णय घेण्यापेक्षा आपल्या नात्याला वेळ द्या आणि त्याला निर्णय घेऊ देत. म्हणजे आपल्या नात्यांना खूप महत्त्व देणं, त्यांच्याविषयी विचार करणं गरजेचं आहे. पत्नीच्या प्रकृतीची काळजी घेणं देखील महत्त्वाचं ठरतं आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींनी घरात आज कुलस्वामिनीची आराधना करणं, श्रीसुक्ताची आराधना करणं, पुरुष सुक्ताची आराधना करणं लाभदायी ठरेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींचा चांगला जाणारा दिवस आहे. प्रवासाला जाण्याचे योग घेऊन येणारा दिवस आहे. म्हणजे तुम्हाला जर पर्यटनासाठी जायचं असेल, तुम्हाला जर एखाद्या छान ठिकाणी म्हणजे आपण म्हणतो ना निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यायचा असेल, आज तुमच्या घरच्यांना वेळ द्यायचा असेल, चांगला दिवस आहे. त्यामुळे आज पुढे जायला काहीच हरकत नाही. आजच्या दिवसामध्ये गुंतवणूक करताना मात्र सल्ला घेणं योग्य ठरेल. आजच्या दिवसात महिलांना देखील चांगले सरप्राईज आणि गिफ्ट मिळू शकतात. त्यामुळे आज तसा आनंदी दिवस आहे, प्रवासाचा दिवस आहे, आस्वाद घेण्याचा दिवस आहे. त्यामुळे नवीन नवीन पदार्थ खायला काहीच हरकत नाही. आजच्या दिवसामध्ये दत्त आराधना करणं लाभदायी ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींचा जाणारा दिवस थोडा धावत्या गतीने जाणार आहे. वडिलांच्या प्रकृतीची काळजी घेणं महत्त्वाचं ठरेल. त्यांना जर शुगरचा त्रास असेल तर अधिक काळजी घ्या. ज्या व्यक्ती फूड रिलेटेड क्षेत्रात आहेत, ज्या व्यक्ती सरकार दरबारी नोकरी करत आहेत किंवा ज्या व्यक्ती ह्या खाद्यपदार्थांसंबंधीचा रॉ मटेरियल जे असतं, कच्चा माल, त्या क्षेत्रात आहेत, आजचा दिवस लाभाचा आहे. तुम्हाला नवीन क्षेत्रात जायचं आहे, नवीन क्षेत्रात व्यवसायाला सुरुवात करायची आहे, त्याला देखील आजचा दिवस खूप मुहूर्ताचा आहे. 3.5 मुहूर्तातला आज एक मुहूर्त आहे आणि ह्या मुहूर्ताचा नक्की लाभ घ्यायला खरंच काही हरकत नाही. आजच्या दिवसामध्ये तुम्हाला लोखंडासंबंधीच्या व्यवसायात जायचं असेल किंवा तुम्हाला जमिनीसंबंधीच्या व्यवसायात जायचं असेल किंवा त्यासंबंधी काही तुम्हाला व्यवसायामध्ये नवीन गुंतवणूक करायची असेल, नक्की पुढे जाऊ शकतात. आजचा दिवस तुम्हाला यशस्वीतेकडे नक्की घेऊन जाऊ शकतो.
सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींचा आजचा जाणारा दिवस हा थोडासा मुलांभोवती घुटमळणारा दिवस आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. अर्थातच तुम्हाला लाभही चांगले होत आहेत, फायदेही चांगले होणार आहेत. थोडीशी चिडचिड मात्र तुमची होऊ शकते. म्हणजे मुलांची कामं काही अडचणीत आली आहेत का, किंवा त्यांची कामं उशिराने होत आहेत म्हणून तुम्हाला त्रास होणं असं होऊ शकतं. त्यामुळे आजच्या दिवसामध्ये थोडंसं मानसिक ताण कमी घ्यायला हवा. तुमच्या राशीतनंच केतूचं भ्रमण चाललंय आणि तुमचा राशीस्वामी तर तो जाऊन बसलाय तूळ राशीत नीचेचा, पण तो एकटा नाही आहे ना. मंगळ, रवी, बुध आणि आज चंद्र देखील तिथे आहे. त्यामुळे सगळीच थोडीशी सरमिसळ झालेली आहे. संमिश्र जाणारा दिवस आहे. मुलांच्या बाबतीत थोडीशी अधिक जास्त चिंता करता आहात असं नका करू. काळजी घेणं गरजेचं आहेच, पण अति ओव्हर थिंकिंग करणं, अति जास्त विचार करणं हे तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे आज दत्त आराधना करणं हे योग्य ठरणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींचा आजचा जाणारा दिवस हा थोडासा खर्चाने भरलेला जाण्याची शक्यता आहे. अहो अर्थात पाडवा आहे, घरच्यांना वेळ देणं, घरच्यांकरता खर्च करणं चांगलंच आहे. म्हणजे पत्नीकरता जर आपण काही करत असू, इतका सुंदर पतीपत्नींचा दिवस आहे, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त आहे, मग त्या व्यक्तीसाठी नाही घ्यायचं तर कोणासाठी घ्यायचं? नक्की नक्की मी पण एक स्त्रीच आहे, त्यामुळे मी नक्की म्हणेन की कन्या राशीच्या व्यक्तींनी जरूर आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी आज सोनं, दागिने किंवा कपडा लत्ता अशा छान आनंद घ्यावा, खरेदी करावे. आजच्या दिवसामध्ये थोडेसे खर्च अधिक वाढू शकतात, म्हणजे तुमचे बजेट बिघडण्याची शक्यता आहे. तर ते बजेट बिघडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि हो, महिलांना प्रकृतीचं बजेट मात्र बिघडवण्याची शक्यता निर्माण होती आहे. विशेष करून ज्या महिलांना मासिक धर्माचे त्रास आहे त्यांना त्रास होऊ शकतात. काळजी नक्की घ्या. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींचा चांगला जाणारा दिवस आहे, म्हणजे संमिश्रच असं म्हणायला हवा. पती पत्नींमध्ये किरकोळ वाद निर्माण होऊ शकतात. आजच्या दिवसात वाद करायचे नसतात, आनंदाने प्रेमाने एकमेकांना समजून घ्यायचं असतं. त्यामुळे आज किरकोळसुद्धा वाद निर्माण होणार नाही याची काळजी, दक्षता तुम्ही घेऊ शकता. आज मात्र खरेदी चांगली होऊ शकते. जमिनीच्या व्यवहारातनं लाभ होऊ शकतात. जमीन खरेदी करणं किंवा लोखंडासंबंधीचा जर तुमचा व्यवसाय असेल त्यासंबंधी जर तुम्हाला काही गुंतवणूक करायची असेल तर ती होऊ शकते. शेअर मार्केट, कमोडिटी मार्केटमध्ये आज मात्र गुंतवणूक त्रासदायक स्थितीत नेऊ शकते. तुम्हाला जर खूप लाँग टर्मसाठी गुंतवणूक करायची असेल, दीर्घकाळासाठी करायची असेल तर करायला काही हरकत नाही. मात्र आजची गुंतवणूक ही सोन्यातली तुम्हाला लाभदायी ठरू शकते.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा चांगला जाणारा दिवस आहे. आर्थिक प्रगती तुम्हाला प्राप्त होऊ शकते. प्रकृतीच्या किरकोळ तक्रारी आहेत, मात्र आता दिवाळीचे पदार्थ खातो आहे, तेलकट तुपकट सगळं होतंय, त्यामुळे थोडासा घशाला त्रास होण्याची शक्यता निर्माण होतीये. खोकला येणं, पुरळ येणं, त्याच्यानंतर दम लागल्यासारखं वाटणं किंवा सर्दी होणं असा त्रास होऊ शकतो. ज्यांना दाढांचे विकार आहेत, दाढ किडलेले आहेत, त्यांना देखील अधिक त्रास होऊ शकतो. आजच्या दिवसामध्ये आर्थिक उत्पन्न वाढवणारा दिवस आहे तुमचा. तुमचा सोन्या चांदीचा व्यवसाय असेल, तुमचा कपड्याचा व्यवसाय असेल, अर्थातच आजचा दिवस फायदेशीर आहे. वृश्चिक राशीच्या महिलांनी देखील आजच्या दिवसामध्ये प्रवास करताना थोडी काळजी घ्यायला हवी. थोडंसं त्रास होणं आहे, किरकोळ अपघात होणं आहे असं होऊ शकतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींचा जाणारा दिवस यशस्वी, आनंदाचा, चांगला जाणारा दिवस आहे. प्रवासाचे योग घेऊन येणारा, म्हणजे पिकनिक असेल किंवा एक छोटासा प्रवास योग असेल किंवा तुम्ही जवळच कुठेतरी फिरायला जाणार असाल, असा आनंद घेऊन येणारा दिवस आहे. नवीन नोकरीचा जर तुम्हाला शोध असेल किंवा नवीन नोकरीत जाण्याची इच्छा असेल तुम्हाला, त्याचे प्रयत्न मात्र आजपासून करा, यश तुम्हाला मिळू शकतं. आजच्या दिवसामध्ये व्यवसायामध्ये आर्थिक उलाढाल चांगली बघायला मिळू शकते. विशेष करून सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये, कपड्यालत्त्याच्या व्यवसायामध्ये आणि त्याबरोबरच फूड रिलेटेड क्षेत्रामध्ये ज्या व्यक्ती आहेत त्यांना लाभ होण्याची शक्यता आहे. त्या क्षेत्रातल्या व्यक्तींना नोकरी मिळण्याची देखील चांगली शक्यता निर्माण होतीये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींचा आजचा जाणारा दिवस संततीला काहीतरी त्रास होत आहेत, अडचणी येत आहेत किंवा संततीला काहीतरी दुखतंय किंवा त्यांच्यामुळे घरात चिडचिड होतीये असं होण्याचा जाऊ शकतो. पण अर्थातच दिवस किती छान आहे, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त आहे, असं चांगला मुहूर्त सोडायला हवा का? मग चिडचिड करण्यापेक्षा घरच्यांना वेळ द्या. आणि हो, संततीच्या बाबतीत जर चांगलं काही घडायचं असेल तर ज्या व्यक्तींना असं वाटतं की आपल्या मुलांची लग्न ठरावीत त्यांच्या मात्र साठी आनंद वार्ता होऊ शकते. त्यामुळे मुलांचं जर तुम्हाला लग्न करायचं असेल किंवा स्वतःचं लग्न करायचं असेल तर नक्की प्रयत्न करा, त्यात यश मिळू शकतं. नवीन नोकरीचं संशोधन पूर्ण होऊ शकतं. आजचा दिवस चांगला आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींचा जाणारा दिवस थोडासा शांततामय जाणार आहे. प्रकृतीच्या बाबतीत थोडासा मागेपुढा होणारा दिवस. थोडे जिद्दी आहात, चिकित्सक आहात, हट्टी आहात, असं न करता जर त्रास होत असेल तर डॉक्टरांकडे जाणं महत्त्वाचं ठरेल. आजच्या दिवसात प्रवास योगसुद्धा देखील येऊ शकतात, पण प्रवासाला जाताना तेच काळजी घेणं गरजेचं आहे. खर्च करा पण प्रकृतीच्या आरोग्याची काळजी घेत करा.
आजच्या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या पत्नीच्याही प्रकृतीची काळजी घ्यायची आहे. त्यांनासुद्धा थोडीशी त्रास होऊ शकतात. त्यांना मार लागणं, किरकोळ दुखापत होणं किंवा हाडांचे त्रास त्यांना जर असतील तर त्यासंबंधी विकार होणं असं होऊ शकतं. पण नोकरी व्यवसायातनं दिवस चांगला जाऊ शकतो. गुंतवणूक मनासारखी होऊ शकते. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींचा जाणारा दिवस थोडासा सामान्य पद्धतीतनं पुढे जाणारा दिवस आहे. प्रकृतीबाबतीत थोड्याशा तक्रारी निर्माण करणारा, आनंद देणारा, येणाऱ्या दिवसात लाभ करून देणारा तुमचा दिवस जाण्याची शक्यता निर्माण करणारा दिवस आहे. अर्थात पाडवा आहे, त्यामुळे आज आनंद घ्या, आनंद द्या. पण ज्या महिलांना कमरेचे विकार आहेत, पाठीच्या मणक्यांचे त्रास आहेत, त्यांनी मात्र आज विश्रांती घेणं किंवा काळजी घेणं खरंच गरजेचं आहे. मारुतीची आराधना करणं, दत्त महाराजांची आराधना करणं म्हणजे मारुती स्तोत्र संकल्प सोडून करणं आणि त्याबरोबर गुरुचरित्र अवतरणिका देखील संकल्प सोडून करणं तुम्हाला यश मिळवून देणारं ठरेल किंवा तुम्हाला प्रकृतीला मात्र नक्की आराम मिळवून देणारं ठरेल. आळशीपणापेक्षा विश्रांती बरी. आणि हो, आराम करा, पण अधिक आरामसुद्धा त्रासदायक ठरू शकतो हे विसरू नका. हे होतं आजच्या पाडव्याचं राशी भविष्य. आनंद घ्यायचा आहे, आनंद द्यायचा आहे. आणि हो, महिलांना आज जे काही गिफ्ट मिळाले ना त्याचा आजचा आनंद वेगळाच असणार आहे आणि उद्याचा आनंद वेगळाच असणार आहे. नक्की भेटूया. धन्यवाद.